नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर पौर्णिमाचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि नवीन वर्षात ही पहिली पौर्णिमा आहे, तर तुम्ही या पौर्णिमेला काय उपयोग करायचं आहे आणि पौर्णिमा केव्हापासून सुरू होणार आहे हीच मी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस वार शनिवार आहे आणि या दिवशी अत्यंत पवित्र अशी शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे. या पौर्णिमेला पौष पौर्णिमा असंही म्हणतात. या पौर्णिमेचा प्रारंभ दोन जानेवारी रोजी सकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती तीन जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी होणार आहे. उद्या तिथीनुसार ही शाकंभरी पौर्णिमा उद्या शनिवारच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. शाकंभरी देवी ही संपूर्ण सृष्टीत आदिसृष्टी मानल्या जाते. असे सांगितले जाते की जेव्हा पृथ्वीवर अन्नाचा मोठा दुष्काळ पडला होता तेव्हा देवीने स्वतःच्या शरीरातून विविध विविध प्रकारच्या भाज्या उत्पन्न करून सृष्टीला अन्नदान केलं. म्हणूनच देवीला शाकंभरी म्हणजेच अन्न देणारी देवी असे म्हटलं जातं. या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवीची पूजा केल्यास घरातील अन्नधान्याची कमतरता दूर होते, समृद्धी येते आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतात. जर तुमच्याकडे शाकंभरी देवीची मूर्ती नसेल तर या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा नक्की करावी, कारण अन्नपूर्णा देवी अन्नधान्याचीच देवता आहे. शाकंभरी पौर्णिमा ही नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा असल्यामुळे तिचं महत्त्व फार मोठं आहे. या दिवशी पूजा, व्रत आणि सेवा केल्याने सर्व पापाचा नाश होतो आणि घरामध्ये शांतता येते आणि देवीची कृपादृष्टी आपल्यावर कायम असते. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीचे स माता लक्ष्मीला समर्पित मानल्या जाते. असं सांगितलं जातं की या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करतात आणि प्रत्येक भक्तांच्या घरात सूक्ष्म रूपाने वास करतात. म्हणून या दिवशी काही खास उपाय आणि सेवा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभाव प्रभावी आणि चमत्कारी उपाय सांगणार आहे. हा उपाय केलास तर घरातील भांडण, बाधा, आजारपण, साडेसाती, आर्थिक अडचणी दूर होऊन घरात भरपूर पैसा येतो, गरिबी आणि दारिद्र्यता नष्ट होते. मंडळी, हा उपाय तुम्हाला उद्या शाकंभरी पौर्णिमेला संध्याकाळीच करायचा आहे. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की पौर्णिमेच्या समाप्ती दुपारी होती, मग संध्याकाळीचा उपाय कसा करायचा? तर ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याने पहिले पाहिलेली तिथी ग्रह धरली जाते. त्यामुळे शाकंभरी पौर्णिमा उद्या संपूर्ण दिवसभर प्रभावी असणार आहे. ज्या घरात उद्या हा उपाय उद्या हा उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहतो. जर तुमच्या घरात पैशांच्या सतत अडचणी येत असतील, आलेला पैसा टिकत नसेल, कर्ज वाढत चालले असेल, व्यवसायात तोटा होत असेल, घरात सतत कल कलेश किंवा आजारपण असेल, साडेसातीचा त्रास सुरू असेल तर हा उपाय तुमच्यासाठी खूपच उपयोगी ठरणार आहे. उपायासाठी सकाळी लवकर उठा, स्वच्छ स्नान करा. अंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून स्नान करा. यानंतर देवघरातील देवीची विविध पूजा करा. धूप, दीप, अगरबत्ती लावा. यानंतर एका तांब्यात कल कलश घ्या. त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरा. थोडासे कापूर टाकून त्या पाण्यात टाका आणि चिमूटभर हळद टाका. हे पाणी तुम्हाला घरच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. असे मानलं जातं की उंबरठा हा घरातील ऊर्जाची थेट जोडलेले असतो. कापूर आणि हळदीचं पाणी शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. यानंतर स्वच्छ कपड्याने उंबरठा पुसा. उंबरठ्यावर हळदीचा लेप लावा. बाहेर गाईच्या तुपाचा दिवा लावा. मुख्य दरवाजावर आणि उंबरठ्यावर सात्विकता स्वास्तिक काढा. यानंतर संध्याकाळी आणखी एक खास उपाय करायचा आहे. पाच वेगवेगळ्या झाडाची पानं घ्या. तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी भरा आणि ती पानं त्यात टाका. असल्यास थोडंसं गंगाजलही टाका. हा तांब्या चंद्रप्रकाशात संपूर्ण रातभर ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच रविवारी ते पाणी देवघरात ठेवा आणि ते पाणी घरात उंबरठ्यावर शिंपडा. चंद्र मन, भावना आणि मानसिक शांततेचं प्रतीक आहे. चंद्रप्रकाशात ठेवलेलं पण घरात शिंपडल्याने घरातील बाधा, आजारपण, साडेसाती दूर होते आणि पैशांचा मार्ग मोकळा होतात. मंडळी, हा उपाय फक्त पौर्णिमेलाच नाही तर प्रत्येक पौर्णिमेला करून बघा. आणि तुम्हाला ही माहिती व्हिडिओ आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.